हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं अमिताज फॅशन या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासाठी घेऊन आले एक छोटासा लॉग. तर त्या लॉगमध्ये मी शेअर करणार आहे की काल आपण काय काय काम केलं. तर काल बघा, हे 3 ब्लाऊज आपण कट केलेले होते. त्यातला एक ब्लाऊज अस्तरचा होता आणि 2 साधे होते. 2 साधेच म्हणजे कटोरीचे ब्लाऊज आहेत ते, पण 2x2मधले पीस आहेत. मग असे 3 ब्लाऊज मी काल कट केलेले, पण तुम्हाला म्हटल्याप्रमाणे काल खूप कंटाळा आलेला, त्यामुळे फक्त एकच ब्लाऊज हा त्यातला मी शिवला आणि ह्या ज्या 2 साड्या होत्या त्या फॉल बीडिंग केल्या. यानंतर हे काम तसंच ठेवलं आणि या कामाकडे वळाली. तर मी तुम्हाला बोलत होती की प्रत्येक वेळेस की 3 ते 4, 3 ते 5च्या वेळेमध्ये मला जावं लागतं. तर 35 दिवसाचा हा वर्कशॉप होता, तो मी कंप्लीट केलेला आहे. कंप्लीट केलेला आहे म्हणण्यापेक्षा त्यातले 2 ते 3 दिवस अजून बाकी आहेत. तर 2 दिवस आम्हाला सुट्ट्या आहेत. तर या वर्कशॉपमध्ये आरीवर्क मी पूर्णपणे कंप्लीट शिकलेली आहे. आरीवर्कचाच ब्लाऊज मी इथे करायला घेतला होता आणि मग जवळजवळ याचा गळा पूर्ण करून झालेला आहे. तर तोही मी तुमच्याबरोबर शेअर करेल की कशा पद्धतीने मी तो गळा आरीवर्क केलेला आहे. आणि मला आरीवर्क शिकायचं होतं पण वेळ मिळत नव्हता, पण आत्ता कसा तरी वेळ काढून मी तो क्लास कंप्लीट केलेला आहे. आणि भारी आहे, म्हणजे क्लास पूर्ण झाला बघता बघता जवळजवळ 35 दिवस कसे गेले काही समजलं नाही. आणि खूप सुंदर असं आरीवर्कचं प्रशिक्षण मी घेतलेलं आहे आणि छान असा ब्लाऊज पण मी तयार करायला घेतलेला आहे. तर नक्कीच मी तुमच्याबरोबर त्याची डिझाईन शेअर करेल की तो कशा पद्धतीने मी ड्रॉ केलेला आहे. पूर्ण प्लेन ब्लाऊज पीस आहे तो आणि गळ्याला मी डिझाईन केलेली आहे आणि हातावर पण सुंदर अशी डिझाईन केलेली आहे, जी आता सध्या लेटेस्ट व आरीवर्कमध्ये खूप चालते. तर त्याच प्रकारची डिझाईन मी करायला घेतलेली आहे. पण अजून जरा स्पीड माझा कमी आहे, तर स्पीड बसेपर्यंत बराचसा वेळ जाणार आहे. जोपर्यंत आपली प्रॅक्टिस होणार नाही तोपर्यंत आपला स्पीड काही वाढणार नाही. कुठलीही गोष्ट करायची म्हटली की ती आपल्यांना वेळ काढावा लागतो त्या गोष्टीसाठी. जर आपल्याला त्या गोष्टीची आवड असेल तर नक्कीच प्रत्येकाने आपली आवड जपण्यासाठी वेळ काढला पाहिजे आणि ती आवड पूर्ण केली पाहिजे. त्याचप्रमाणे मला पण आरीवर्कचा क्लास करायचाच होता, पण ती वेळ काही येत नव्हती. पण शेवटी ती वेळ आता आली. वेळात वेळ काढून मी तो क्लास केलेला आहे आणि मी माझा स्वतःचा ब्लाऊज पहिल्यांदा ट्राय करत आहे. माझ्या स्वतःच्या ब्लाऊजवर मी ट्राय केलेला आहे आणि पूर्ण डिझाईन तयार झाल्यानंतर नक्कीच मी तुमच्याबरोबर शेअर करेल ती डिझाईन.
आत्ता सध्या तरी मी सुरुवात केलेली आहे. सुरुवात केलेली आहे म्हणण्यापेक्षा बऱ्यापैकी माझा हात बसलेला आहे, बऱ्यापैकी प्रॅक्टिस झालेली आहे. तरी पण स्पीड वाढण्यासाठी प्रॅक्टिस मेन गरजेची आहे. स्पीड आणि फिनिशिंग यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस ही पाहिजेच पाहिजे. जेवढी तुम्ही चांगली प्रॅक्टिस कराल तेवढा तुमचा स्पीडही वाढतो आणि तुमची फिनिशिंगही अधिक चांगल्या प्रकारे येते. तर चला, तर मी आता तो ब्लाऊज तर काल पूर्ण म्हणजे दुपारनंतर तोच ब्लाऊज जेवण झाल्यानंतर तोच आरीवर्कचंच काम बरंचसं केलं आणि संध्याकाळी मग काय संध्याकाळी जास्त काय काम केलंच नाही, आरीवर्कचंच बरंचसं काम करत होती. 6 वाजेपर्यंत तेच केलं. त्यानंतर मग आपली घरातली कामं आणि मग हे ब्लाऊज 2 आपले स्टिच करायचे राहिले होते. साड्या तर फॉल बीडिंग करून झाल्या होत्या आणि मग हे 2 ब्लाऊजांपैकी आज हा सकाळी एक मी ब्लाऊज घेतला, कारण तो उद्या मला द्यायचा आहे, म्हणून मग म्हटलं का हा ब्लाऊज आता शिवून घेऊया आणि त्यानंतर मग तो जो एक कटिंग केलेला आहे तो दुपारनंतर शिवता येईल. तर हा अस्तरचा ब्लाऊज आहे आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. प्रिन्सेस कट ब्लाऊजचा पाठीमागचा भाग मी अस्तर जॉईंट करून घेते आणि सिंपल गोलगळा आहे याला, फक्त याला गोल्डन कलरची पायपिंग करायची आहे, तर त्याला मी कॉर्ड पायपिंग लावणार आहे. तर आता पुढचा जो पार्ट आहे तो प्रिन्सेस कटचा पार्ट आहे आणि तो मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की प्रिन्सेस कटची कटिंग कशा पद्धतीने करावी आणि त्याचा पफ परफेक्ट येण्यासाठी किंवा पफ व्यवस्थित आणि चांगला म्हणजे जास्त प्रमाणात येण्यासाठी तुम्ही काय टिप्स व ट्रिक्स वापरू शकता ते मी तुमच्याबरोबर त्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर नक्कीच उद्याचा व्हिडिओ आपला तोच येणार आहे की कटोरी ब्लाऊजचा पफ कशा पद्धतीने आपण अधिक चांगला करू शकतो किंवा अधिक परफेक्ट येऊ शकतो किंवा अधिक व्यवस्थित कसा बसू शकतो, यासारख्या व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर नेहमीच अपलोड करत असते. तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लाईक करा आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चला टाटा बाय बाय. आणि हो, जर तुम्हाला कुणाला पेपर पॅटर्न पाहिजे असेल तर नक्कीच मला या नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करा. माझा नंबर आहे 8308327954. या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता आणि तुम्हाला सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न उपलब्ध होऊन जातील. तर चला आजचा व्हिडिओ इतकाच. तर इथे माझा पूर्ण पाठीमागचा पार्ट शिवून झालेला आहे. तर अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटनही दाबा आणि व्हिडिओ जर